आज रविवार एकवीस जुलै दोन हजार चोवीस. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. प्रेषित येशूजवळ जमा झाले आणि आपण जे जे केले आणि जे जे शिकवले ते सर्व त्यांनी त्याला सांगितले. तेव्हा तो त्यांना म्हणाला, तुम्ही रानात एकांती चला आणि थोडा विसावा घ्या, कारण तेथे पुष्कळ लोक येत जात असल्यामुळे त्यास जेवावयास देखील सवड होईना. तेव्हा ते मचव्यातून पलीकडे रानात एकांती गेले. लोकांनी त्यास निघताना पाहिले आणि पुष्कळ जणांनी त्यांना ओळखले आणि तेथल्या सर्व गावातून लोक पायीच निघाले आणि धावत जाऊन त्यांच्या अगोदर तिकडे पोहोचले. येशू मचव्यातून उतरला तेव्हा त्याने लोकांचा मोठा समुदाय पाहिला. ते तर मेंढपाळ नसलेल्या मेंढरासारखे होते, म्हणून त्याला त्यांचा कळवळा आला आणि तो बऱ्याच गोष्टींविषयी शिक्षण देऊ लागला. चिंतन. बायबलमध्ये परमेश्वरासाठी वापरण्यात आलेली एक अत्यंत महत्त्वाची प्रतिमा म्हणजे मेंढपाळ. अब्राहम, याकोब, मोशे, दावीद, आमोस ह्यांच्यासारख्या मोठमोठ्या व्यक्ती मेंढपाळ होत्या. इस्रायली लोक इजिप्तच्या गुलामगिरीत असताना मेंढपाळ म्हणून जीवन जगायचे आणि पुढे ते परमेश्वराला आपला मेंढपाळ म्हणून मानू लागले. यशया, यिर्मया आणि यहज्केल या संदेष्ट्यांनी इस्रायलच्या सत्ताधीशांना खोटे मेंढपाळ, स्वार्थी मेंढपाळ आणि निष्काळजी मेंढपाळ म्हणून खडसावले. आजच्या पहिल्या वाचनात यिर्मया संदेष्टा इस्रायलच्या सत्ताधीशांना त्यांच्या निष्काळजीपणासाठी आणि स्वार्थी जीवनासाठी धारेवर धरतो आणि परमेश्वर आपल्या मनासारखे मेंढपाळ नेमील असे भाकीत करतो. हेच भाकीत प्रभू येशूच्या रूपात पूर्णत्वाला गेलेले आहे असे आजचे दुसरे वाचन आणि शुभवर्तमान आपल्याला सांगते. त्यावरून आपल्याला तीन चिंतने मिळतात.
आपल्याला नेहमी चांगल्या, प्रेमळ, निस्वार्थी अशा मेंढपाळांची गरज असते. असे मेंढपाळ आपल्या कळपांच्या गरजाविषयी संवेदनशील असतात. लोकसमुदायाला पाहून येशूला देखील त्यांचा कळवळा आला. त्याला ते मेंढपाळ नसलेल्या मेंढरासारखे रंजले गांजलेले दिसले. असे मेंढपाळ आपल्या मेंढरांसाठी आपला प्राण द्यायला तयार असतात. खुद्द प्रभू येशूने, संत पीटर आणि पौल तसेच अनेक रक्तसाक्षी संतांनी हे दाखवून दिलेले आहे. माझ्या कुटुंबात, समाजात आणि धर्मग्रामात मी उत्तम मेंढपाळाची भूमिका कशा प्रकारे पार पाडू शकेन?